नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वतीने श्री गणेश आनंद चतुर्थीनिमित्त मालेगाव रोडवरील त्यांच्या पक्ष कार्यालयात मोठ्या प्रमाणात अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अन्नदान वाटप कार्यक्रमात भाग घेतला.
आज सर्व भारतामध्ये गणेश महोत्सव निमित्ताने जे आज अकरा दिवस आणि अकरा दिवसाचा लास्ट दिवस गणेश बापाची पूजा करून सगळ्यांनी सेवा केली. त्या निमित्ताने सर्व गणेश महोत्सव निमित्ताने सर्व भाई भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे मी जोपर्यंत नगरसेवक होतो तोपासून आजपर्यंत आमदार आहे तोपर्यंत मी भव्य दिव्य महाप्रसाद इथं आयोजित केला जातो माझ्या घरासमोर, ऑफिसच्या समोर आणि बारापासून रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसाद राहतो आणि सगळे यांचा सगळे महाप्रसादाचा सर्व भावी भक्त लाभ घेतात. तसेच जाणारे भावी भक्त असं असना येथे गणपती विसर्जन करून त्या निमित्ताने महाप्रसाद घेऊन घरी शांततेत स समारोप करून आणि गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या विनंती करून सर्वांनी प्रार्थना करून या वर्षामध्ये येणारं वर्ष या जनतेचं और स सगळ्यांचं भाई भक्तांचं की सुखी समृद्धी जाव मी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. आणि असंच आज जे भव्य दिव्य शहरातून मिरवणूक निघतात आणि मला सर्वांना भाई भक्तांना विनंती करायची की ही मिरवणूक शांतीत शांततेत झाली पाहिजे आणि कुठं ना गालबोटांना लागता गणपती बाप्पाला चांगल्या शांततेत विसर्जन सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे या निमित्ताने सांगून सगळ्यांना विनंती करतो आणि शांततेत होणं आवश्यक आहे आजच्या घडीला, कुठं ना गालबोटं न लागता या निमित्ताने सर्वांना गणेश महोत्सव निमित्ताने मी शुभेच्छा देतो. येणारं महायुतीचं सरकार गणपती बाप्पाला लवकर महायुती सरकार या वर्षामध्ये सरकार येईल ही ईश्वरचरणी प्रार्थना बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.